नमस्कार मित्रांनो, आज मी एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आणि तो नवीन विषय असा आहे की भारताच्या इतिहासातील सुवर्णकाळ. सुवर्णकाळ म्हणजे तुम्हाला वाटत असेल काय असेल नक्की, तर ते आहे भारताच्या संविधानाची निर्मिती आणि तो निर्मितीचा काळ. तर भारताच्या संविधानाची निर्मितीची सुरुवात कधी झाली, तर 9 डिसेंबर 1946ला संविधान सभेची पहिली बैठक झाली. या पहिल्या बैठकीचे तात्पुरते अध्यक्ष होते ते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. त्याच्यानंतर काय झालं, तर 11 डिसेंबर 1946ला दुसरी बैठक झाली. त्या दुसऱ्या बैठकीमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कायमस्वरूपी संविधान सभेचे अध्यक्ष करण्यात आले. नंतर काय झालं, तर 13 डिसेंबर 1946ला उद्दिष्टांचा ठराव झाला आणि हा उद्दिष्टांचा ठराव पंडित नेहरू यांनी मांडला. 13 डिसेंबरला उद्दिष्टांचा ठराव पंडित नेहरूंनी मांडल्यानंतर तो संमत झाला 22 जानेवारी 1947ला. आणि काय झालं मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान सभेतील संविधान निर्मितीची प्रक्रिया ही जोराने चालू झाली. आता त्याच्यामध्ये महत्त्वाचं काम कोणी केलं, तर मसुदा समितीने. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मसुदा समितीचे अध्यक्ष बनवण्यात आलं. ड्राफ्टिंग कमिटी म्हणजे लेखणीचं सर्व काम त्यांच्या हातामध्ये आलं. त्यांनी लेखणीला सुरुवात केली आणि लेखणीला सुरुवात केल्यानंतर आपली राज्यघटना ही किती दिवसात पूर्ण झाली, तर 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस ह्या दिवसामध्ये आपली राज्यघटना पूर्ण झाली. म्हणजेच तो दिवस पूर्ण होण्याचा कोणता होता, तर 26 नोव्हेंबर 1949. 26 नोव्हेंबर 1949ला आपली राज्यघटना पूर्ण झाली आणि त्याच्यावरती सर्व संसदीय सदस्य होते त्यांच्या सह्या करण्यात आल्या. तदनंतर 26 जानेवारी 1950ला आपलं राज्य हे आपला देश म्हणजे राज्य म्हणजे आपला देश हा काय झाला, प्रजासत्ताक झाला आणि आपल्या देशाचे पहिले राष्ट्रपती बनले ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि आपल्या देशाचे पंतप्रधान पंडित नेहरू हे होते. तर एवढंच आत्तापर्यंत. नंतर पुढं आपण दुसरे व्हिडिओ घेऊ आणि तुम्हीही मला सजेशन करा की ह्याच्यामध्ये आणखी काय अपडेट हवं तुम्हाला. Thank you.